नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये जबरदस्त ट्विस्ट आता आपल्याला पाहायला मिळणार आहे, कारण की अर्जुन आणि सायली हे दोघजणही आता नागराजला फसवण्यासाठी परफेक्ट प्लॅनिंग करत असताना त्यांच्यासमोर प्रतिमाची डेड बॉडी मॅनेज करणारी हॉस्पिटलमधली नर्स सुनीता समोर आल्यामुळे आता सगळी चित्र बदलताना आपल्याला दिसणार आहेत. आता अर्जुन आणि सायली यांनी जेव्हा कोर्टमध्ये सुनीताला सादर करणार आहेत त्यावेळेला नागराजचे सगळे जे काही छक्के पंजे आहेत ते कोर्टासमोर येणार आहेत. त्याचबरोबर जेव्हा बाबू ड्रायव्हर हा नागराजला बघितल्यानंतर बरोबर त्याला ओळखणार आणि भर कोर्टामध्ये नागराज विरोधात आणि महिपत विरोधात जेव्हा बाबू हा साक्ष देणार तेव्हा मात्र नागराजला आता पळताभुई थोडी होणार आहे. सुनीता आणि बाबू दोघजणही दोन मोठे एव्हिडन्स आता नागराज आणि महिपतच्या विरोधात उभे राहिल्यामुळे बावीस वर्षापूर्वीच्या घटनेला अखेर आता न्याय मिळणार आहे. रविराज आणि प्रतिमा यांचा ॲक्सिडेंटचा खरा सूत्रधार हा नागराजच होता हे आता कोर्टामध्ये सिद्ध होणार. नेमकं पुढे काय घडणार आहे आपल्याला आजच्या हे ट्विस्टमध्ये पाहायला मिळेल, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण मालिकेत पाहिलं की घरात सगळं आनंदाच वातावरण असताना सायली आणि अर्जुन यांच्या बर्थडेची प्लॅनिंग सुरू असताना अर्जुन सायली हे सुनीताच्या घरी आलेले आहेत आणि ज्या दिवशी जो प्रतिमाची डेड बॉडी आणण्यात आली त्याच वेळेला तिथे मॅनेज करणारी एक नर्स होती आणि ती नर्स ही एक दिवस म्हणजेच त्याच दिवशी हॉस्पिटलमध्ये होती. त्यानंतर दुसऱ्या दिवसानंतर ती ती हॉस्पिटल सोडून गेली. हे सगळे डिटेल जेव्हा अर्जुनच्या हाती लागतात तेव्हा अर्जुन सायली दोघेजण सुनीताच्या घरी आल्यामुळे आता एक मोठं सत्य यांना समजले आणि अर्जुन सायली सुनीताला म्हणतात की जर तुला माफीत साक्षीदार व्हायचं असेल तरच तू कोर्टामध्ये साक्ष देणार आणि जर तू कोर्टात साक्ष दिली नाही तर मात्र खूप काहीतरी विपरीत घडू शकतं, अशा गोष्टी तू विचारही केला नसशील, तुला जेलमध्ये जायला लागेल आणि खडी फोडायला जायला लागेल, त्या गुन्हेगारांपेक्षा मोठी शिक्षा तुला होऊ शकते. त्यामुळे आता ती खूपच जास्त घाबरते आणि म्हणते की नाही साहेब, मला अशी कोणतीही ही शिक्षा नको, प्लीज मला माफ करा, मी लवकरच सगळ्या गुन्ह्यांची कबुली देते. त्यामुळे आता अर्जुन हा खूपच खुश असतो, कारण की फायनली एक साक्षीदार नागराजच्या विरोधामध्ये मिळालेला असतो. ती मी कोर्टात येऊन साक्ष द्यायला तयार आहे, पण प्लीज मला काही होऊ देऊ नका. अर्जुन म्हणतो की काळजी करू नको, तुझ्याबद्दल आम्ही कुठेही काही वाचता करणार नाही, फक्त ज्या दिवशी कोर्टाची आम्ही तारीख मागून घेऊ त्या दिवशी तुला कोर्टामध्ये हजर व्हावे लागेल. तेव्हा मात्र सुनीता या गोष्टीसाठी तयार झालेली असते. नंतर आता अर्जुन हा घरी आल्यानंतर रविराज बरोबर त्याच केस संदर्भातले जे काही जुने पेपर्स असतात म्हणजेच प्रतिमाच्या डेड बॉडीचे जे पेपर्स असतात त्याबद्दल दोघेजणही अभ्यास करत असताना अर्जुन आता रविराजला एकट्यामध्ये सांगतो की रविराज, आपल्याला एक मोठा नागराजच्या विरोधामध्ये पुरावा सापडलाय, ते म्हणजे की जी डेड बॉडी होती त्या डेड बॉडीच्या काही खुणा आहेत आणि ती मॅनेज करणारी व्यक्ती म्हणजे जी प्रतिमातेची डेड बॉडी आपल्याला मिळाली ती मॅनेज करणारी जी नर्स होती जी नागराज काकाला मिळालेली होती आणि थोड्या पैशांसाठी त्या नर्सने हे सगळं काम केलं, ती गरीब होती आणि तिचाच वापर त्याने करून घेतला. तेव्हा हे ऐकल्यानंतर मात्र रविराज म्हणतो की अर्जुन मग आता आपण पुढे काय करायचं? तेव्हा रविराज म्हणतो की एक काम केलं पाहिजे आपल्याला, ते सगळ्यासाठी आता केस बोलवावी लागेल, म्हणजे आपण कोर्टामध्ये अपील करूया की आम्हाला या केसबद्दल तारीख हवी म्हणून आणि लवकरात लवकर जितक्या लवकर नागराजचा पर्दाफाश होईल ना तितक्या लवकर सगळं बघितलं पाहिजे. अर्जुन म्हणतो की सिनियर चालेल, पण या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर आपल्याला स्टडी केल्या पाहिजे. त्याचबरोबर आता अर्जुन आणि रविराज हे सगळं बोलत असताना तिथे सायली येते आणि सायली त्या दोघांनाही कॉफी देते आणि म्हणते की मला आणखी एक सुचवायचं आहे अर्जुन सर, आपल्याला एका व्यक्तीबद्दल लक्षातच नाहीये, ती व्यक्ती म्हणजे बाबू. बाबू ड्रायव्हरला आपण योग्य वेळेमध्ये कोर्टामध्ये हजर करणार होतो. नागराज काकांच्या विरोधात त्यालाही साक्ष द्यायला आप उभं करणारच होतो की म्हणजे ही सुनीता आणि बाबू ड्रायव्हर दोघजणही अगदी व्यवस्थितपणे कोर्टात साक्ष देऊ शकतील. तेव्हा अर्जुन म्हणतो की ओएस, हे तर आपण विसरूनच गेलो होतो की बाबू ड्रायव्हर देखील या केसमध्ये महत्वाची साक्ष देऊ शकेल. तेव्हा सायली म्हणते की अर्जुन सर, आता आपल्याला लवकरात लवकर बाबू ड्रायव्हरला देखील संपर्क साधला पाहिजे. अर्जुन म्हणतो की हो, त्याला आपण आपल्या फार्म हाऊस मध्ये ठेवलाय आणि ही गोष्ट आपण कोणालाही सांगितलेली नाही. जर ही गोष्ट प्रियापर्यंत पोहोचली असती तर नक्कीच बाबूच्या जीवाला धोका होता. त्यामुळे चुकूनही प्रियाच्या बरोबर किंवा प्रियाच्या बाबतीत हे काही घडायला नको, तिला कोणतीही गोष्ट समजायला नको. त्यावेळेला आता रविराज देखील बोलून दाखवतो की काही झालं तरीही त्या त्या तन्वीच्या समोर काही बोलायचं नाही. अर्जुन म्हणतो की हीच तर गोष्ट आहे सिनियर, की तन्वी ही सगळी गोष्ट जी आहे ती सगळी गोष्ट ही रविराज काका नागराज काका पर्यंत पोहोचवते आणि त्यामुळेच या सगळ्या गोष्टींपासून आपल्याला सावध राहायला हवं. रविराज म्हणतो. भालेराव लगेच बोलून मोकळे होतात आणि म्हणतात की हा जो काही अपघात घडलाय हा माणसाने नागराजने घडवला हे तर सिद्ध होत नाहीच आहे ना. तेव्हा अर्जुन म्हणतो की सिद्ध होईल, माझ्याकडे अशी एक मोठी साक्ष आहे ज्यामुळे नक्की सिद्ध होणार की हा जो अपघात आहे हा नागराज किल्लेदार महिपत शिकरे यांनीच घडवला. आता स्वतः बाबू ड्रायव्हरला चैतन्य घेऊन येतो आणि त्याला विटनेस बॉक्समध्ये उभा करतो. आता अर्जुन म्हणतो की बाबू, तुमचं सगळं काही काही तुमच्या माहिती आणि नेमका हा माणूस कोण आहे हे सगळं तुम्ही कोर्टासमोर सांगा. तेव्हा बाबू ड्रायव्हर सांगतो की माझं नाव बाबू, मी बावीस जवळजवळ चोवीस ते पंचवीस वर्षांपूर्वी ड्रायव्हिंगचं काम करायचो. मला नागराज किल्लेदार आणि महिपत चिकरे हे दोघेजणही दिसले. त्यांनी मला सुपारी दिली होती रविराज किल्लेदार यांच्या फॅमिलीला उडवण्याची आणि पनवेल हायवेवर त्यांनी मला उडवण्यास सांगितले होते. नागराज किल्लेदार यांनी सगळी इन्फॉर्मेशन दिलेली, गाडी कुठून येईल काय, आणि मला ट्रॅव्हला ट्रक घेऊनच उभं राहायला सांगितलेलं आणि माझ्याबरोबर ट्रकमध्ये महिपत शिखरे देखील उपस्थित होते आणि मला गाईड करत होते की कुठून कसं कसा ट्रक उडवायचा आहे काय. आणि नागराज किल्लेदार यांनीच महिपत शिखरेला सुपारी दिली आणि पैसे देताना मी स्वतः पाहिलेलं आहे. या दोघांनीही मला हे काम करण्यास सांगितले होते. आता बाबू ड्रायव्हरला पाहिल्यानंतर महिपत आणि नागराज दोघांचे चांगलेच धाबे दणतात, कारण की बाबू ड्रायव्हरची साक्षही खूप महत्वाची ठरलेली असते. आता अर्जुन हा म्हणतो की बोला महिपत चिकरे, आता तरी तोंड उघडा, नक्की काय आहे. तेव्हा आता महिपतची सगळी बाजूनी कोंडी झाल्यामुळे महिपत म्हणतो की हो बरोबर आहे, नागराज किल्लेदारच मला सुपारी दिली होती आणि हे काम करण्यासाठी मी या बाबू ड्रायव्हरला सांगितलं. आता मात्र सगळ्या खेळाचा पर्दाफाश झालेला आहे. नागराज विरोधात तोंड उघडल्यानंतर नागराजची आता कोंडी झाली. कोर्टात आता हे सगळं सिद्ध झाल्यामुळे नागराजची चांगलीच वाट लागणार.